नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं माझ्या चॅनलमध्ये परत एकदा स्वागत आहे. आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत काठपदर साडीवर पफ स्लीव्ह ब्लाऊज आपण कशा पद्धतीने यूज करू शकतो. व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता काही मॉडेल्सचे फोटोज आहेत, ज्यात लाँग, शॉर्ट, नेटेड, ब्रॉकेड अशा वेगवेगळ्या पद्धतीच्या पफ स्लीव्ज आपण बघत आहोत. या पफ स्लीव्सचा ट्रेंड आत्तापासून आलेला नाही आहे, हा फार जुन्या काळापासून आलेला आहे, तो परत तो रिपीट झालेला आहे. मोस्टली हा ट्रेंड साऊथकडनं आलेला आहे आपल्या इकडे. तर त्या इतक्या सुंदर दिसतात की आपल्या सिम्पल साडीचा डिझायनर लुक त्या देऊन ते ब्लाऊज देऊन जातात आपल्याला. अशाच वेगवेगळ्या पद्धतीच्या पफ स्लीव्ज इथे आहेत. काहींना मोठे काठ लावलेले आहेत खाली, काहींना छोट्या छोट्या रफल्स दिलेले आहेत, काहींना वरती शोल्डरकडे आपण छोट्या छोट्या प्लेट्स दिलेल्या आहेत. अशा वेगवेगळ्या पद्धत पद्धतीचे खूप सुंदर सुंदर स्लीव्ज आपण इथे बघत आहोत पफ्सच्या, ज्या आपल्या साडीचं लुक एकदम वेगळं डिफरंट करून देत आहेत. आणि त्या वेगळ्या ब्लाऊजमुळे आपली साडी एकदम ट्रेंडी आणि एलिगंट दिसत आहे. सो तुम्हीही आपल्या सुंदरशा काठपदर साडीवर अशा पफ स्लीव्ज शिवून बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.